झोपडीतली चांदनी. धुराने भरलेली झोपडपट्टी, अरुंद रस्ते, कचऱ्याचे ढिगारे, ओल्या जमिनीचा वास आणि सगळीकडे गोंगाट. तरीही त्या गोंधळात एक छोटीशी चांदणी रोज चमकत असे. एक लहान मुलगी, तिचं नाव होतं चांदनी. वय फक्त 10 वर्ष, पण तिच्या डोळ्यात जग जिंकायचं स्वप्न होतं. पहाटेच्या 5:30ला तिची आई लक्ष्मी तिच्या झोपडीच्या कोपऱ्यातल्या स्टोव्हवर चहा बनवत असे. "चांदनी, उठ गं बाळा, शाळेला जायचं नाही का आज?" आईचा गोड पण थकलेला आवाज ऐकून चांदनी डोळे चोळत उठे. त्यांचं घर म्हणजे टाकाऊ प्लास्टिक, लाकडी तुकडे आणि पावसात गळणारा पत्र्यांचा छप्पर. जमिनीवर गादी नाही, फक्त एक जुना चटईचा तुकडा. पण त्या छोट्याशा घरातही प्रेमाचा सुगंध होता. चांदनी रोज सकाळी पाण्याच्या टाकीसमोर रांगेत उभी राहून बादलीभर पाणी आणायची. तिच्या हातातली बालटी कधी कधी जड व्हायची, पण आईचं हसू पाहून थकवा नाहीसा व्हायचा. "आई, आज मी नवीन कविता शिकले," ती म्हणायची. "अरे वा, सांग बघू." आणि मग चांदनी मोठ्या उत्साहाने म्हणायची. सूर्य उगवतो, दिवस उजाडतो, मेहनतीचा घाम सोनं बनतो. लक्ष्मीचे डोळे भरून आले. तिच्या बाळाच्या ओठातून निघालेला प्रत्येक शब्द तिच्यासाठी एका मोठ्या अमूल्य दागिन्यासारखं होतं. चांदनी जवळच्या सरकारी शाळेत शिकत होती. शाळेचं नाव होतं महात्मा फुले प्राथमिक विद्यालय. तिच्याकडे न नवीन बूट होते, न पाण्याची बॉटल होती, न चांगलं दप्तर होतं. पण तिच्याकडे होतं स्वप्न पाहणारं मन. ती वर्गात पहिल्या बाकावर बसायची. शिक्षक तिला नेहमी उत्तर विचारायचे आणि वर्गात सगळे बघायचे, कारण कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नेहमी चांदनीच द्यायची. ती हुशार होती, पण गरिबी तिच्या पायांना बेड्या घालायची. कधी वह्या संपायच्या, कधी पेन्सिल तुटायची, कधी शाळेची फी भरायला पैसे नसायचे. आई धुणी भांडी करायची, तर वडील शंकर रिक्षा चालवायचे. पण कधी दारूच्या आहारी गेले की घरात अंधार पसरायचा. एके रात्री चांदनी शाळेचा गृहपाठ करत बसली होती. बाहेर मुसळधार पाऊस सुरू होता. छपरातून पाणी आत गळत होतं. आईने छतावर कापड टाकून थांबवलं. "आई, आपण कधी पक्क्या घरात राहू?" आई काही बोलली नाही. तिच्या ओठावर एक न सांगता येणारी वेदना होती. "राहू गं बाळा, एक दिवस नक्की राहू. तुझं शिक्षण झालं की सगळं बदलेल." आईचं वाक्य तिच्या मनात खोलवर कोरलं गेलं. शिक्षणच आपल्याला उचलून वर नेईल. शाळेत एके दिवशी एका NGOचे काही लोक आले होते, गरीब मुलांसाठी कपडे, पुस्तके आणि बूट वाटण्यासाठी. चांदनीला पहिल्यांदाच नवीन शाळेची बॅग मिळाली.
तिने बॅगेचा गंध घेतला. त्या बॅगेचा वास तिला स्वप्नासारखा वाटला. ती म्हणाली, ही माझी पहिली खजान्याची पेटी आहे. त्या दिवसानंतर चांदणी शाळेत अजून उत्साहाने जाऊ लागली. गणित, मराठी, इंग्रजी सर्व विषयात ती चमकू लागली. शिक्षिका रेखा मॅडम म्हणायची, ही मुलगी एक दिवस मोठं नाव कमवेल. पण आयुष्य नेहमी सरळ नसतं. एक दिवस चांदणीच्या बाबांचा दारू पिऊन रिक्षासह अपघात झाला. पाय फ्रॅक्चर झाले. घरचं उत्पन्न थांबलं. लक्ष्मीचं काम पुरेना. आईने म्हटलं, चांदणी, काही दिवस शाळा बंद ठेवूया का? काम मिळालं तर परत पाठवते. चांदणीच्या डोळ्यात पाणी आलं. आई, शाळा नाही म्हणजे माझं स्वप्नही नाही. आई थबकली. तिला तिच्या मुलीच्या त्या डोळ्यात भविष्य दिसत होतं. ती म्हणाली, नको गं, तू शिक, मी काहीतरी करून घेते. त्या रात्री लक्ष्मीने पहिल्यांदा दिवसभर झोप न घेता दोन घराचं काम केलं. हात जळाले, पण मुलीचं स्वप्न तिने जळू दिलं नाही. चांदणीलाही आईचा त्रास सहन होत नव्हता. ती शाळेनंतर जुने पेपर गोळा करून विकायची आणि ते पैसे आईला द्यायची. तिची आई म्हणायची, हे तू तुझ्यासाठी ठेव. आणि चांदणी उत्तर द्यायची, हे आपल्यासाठी आहे आई. अशी होती ती, लहान पण मोठं मन असलेली. एका दिवशी शाळेत निबंध स्पर्धा होती. विषय होता माझं स्वप्न. सगळे मुलं मुली रंगीत पेनाने निबंध लिहित होते. चांदणीकडे रंगीत पेन नव्हता, पण तिचं मन रंगीत होतं. तिने लिहिलं, माझं स्वप्न आहे माझ्या झोपडपट्टीतल्या सगळ्या मुलांना शिकवायचं. मी मोठी शिक्षिका होणार. माझं गाव, माझी झोपडपट्टी सगळं उजळवणार. स्पर्धेचा निकाल लागला. चांदणी पहिली आली. संपूर्ण शाळेत टाळ्यांचा कडकडाट झाला. तिच्या हातातलं सर्टिफिकेट म्हणजे तिच्या आयुष्याचं पहिलं विजेतेपदक होतं. त्या निबंधामुळेच तिच्याकडे एका समाजसेवी संस्थेचं लक्ष गेलं. त्यांनी तिचं शिक्षण पूर्णपणे मोफत करण्याचं आश्वासन दिलं. त्या दिवशी लक्ष्मीच्या डोळ्यात अश्रू आले, पण ते आनंदाचे होते. चांदणी आता नियमित शाळेत जाऊ लागली. इंग्रजी बोलू लागली आणि इतर मुलांना गृहपाठ शिकवू लागली. झोपडपट्टीतले लोक म्हणायचे, ही आपली शान आहे. वर्षे गेली. चांदणी दहावीला आली. परीक्षेचा काळ, प्रचंड मेहनत आणि आईचा सततचा आधार. ती म्हणायची, आई, आता मी पास झाले की तुझ्यासाठी मी एक नवीन साडी घेईल. आणि आई हसायची, देव करो बाळा.
निकाल लागला. चांदनी जिल्ह्यात पहिली आली. टीव्हीवर बातमी आली, झोपडपट्टीतली मुलगी बनली टॉपर. संपूर्ण शहर तिचं कौतुक करू लागलं. त्याच संस्थेने तिचं पुढचं शिक्षण पूर्ण करायची जबाबदारी घेतली. ती कॉलेजला गेली, B.Ed केलं आणि मग M.Ed पूर्ण केलं. आता ती खरी शिक्षिका झाली होती. ती पुन्हा त्याच झोपडपट्टीत आली, पण यावेळी एका वेगळ्या भूमिकेत. टीचर चांदनी मॅडम म्हणून, जे तिच्यासारखे स्वप्न पाहायचे. ती म्हणायची, आपण गरीब नाही, आपल्याकडे स्वप्न आहेत आणि जोपर्यंत स्वप्न जिवंत आहेत तोपर्यंत आपण जिवंत आहोत. काही वर्षांनी चांदनी आणि तिच्या आईने एक मोठं घर घेतलं. चांदनीची आई आता वृद्ध झाली होती. चांदनीने पहिल्यांदा तिच्या हातात घराची चाबी दिली. आई, हे आपलं पक्कं घर. आता पावसात पाणी गळणार नाही. लक्ष्मीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी चांदनी, तू खरंच घर उजळवलंस. आता चांदनी फक्त शिक्षिका नव्हती, ती प्रेरणा झाली होती. तिने झोपडीतली शाळा नावाचा उपक्रम सुरू केला. ज्यांच्याकडे शिकायची साधन नव्हती त्यांच्यासाठी ती पुस्तक, पेन आणि प्रेम घेऊन गेली. ती म्हणायची, शिक्षण म्हणजे फक्त अक्षर नाही, तर आत्मविश्वास आहे. एका संध्याकाळी सूर्य मावळत होता. झोपडपट्टी आता पूर्वीसारखी राहिली नव्हती. सगळीकडे रंगीत भिंती, मुलांचं हसणं आणि शाळेचं गाणं होतं. चांदनी वर्गात उभी राहून मुलांना म्हणाली, तुमचं जीवन कुठून सुरू होतं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कुठवर जाता हे महत्त्वाचं आहे. मुलं टाळ्या वाजवू लागली. चांदनीने वर आकाशाकडे पाहिलं. एक चमकता तारा दिसला. कदाचित तो तारा तिचा आईचा आशीर्वाद होता. ही होती झोपडीतली चांदनी, एक लहान मुलगी जी गरीब होती, पण तिची स्वप्न श्रीमंत होती. तिने दाखवलं की शिक्षण, मेहनत आणि आईचा आशीर्वाद यांच्याशिवाय कोणतीही झोपडी कायम काळोखी राहत नाही.